रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. अनपेक्ष सुचिर दक्ष सुख दुःख सुखक्षमी. भगवद्गीतेत सांगितलेलं आहे, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकारा तथा मानापमानय. आजचे वाहिलेले पुष्प उद्याचे निर्माल्य होतात, म्हणून ज्या दिवशी ते निर्माल्य झालं त्याच दिवशी नदीला अर्पण केलं गेलं पाहिजे. झालेला सत्कार त्याच दिवशी कृष्ण अर्पण करून टाकावा, त्याचं मनात काहीही ठेवू नये. कारण आज केलेला सत्कार उद्या तेच लोक पुष्पहार टाकतील आज, आणि उद्या तेच लोक चपलाचा हार घेऊनसुद्धा येतील. म्हणून वक्त्यांनी लोकांकडून अपेक्षा करणं सोडून द्यावं. धन्यवाद. जय हरी, जय महाराष्ट्र, जय शिवराय.